नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मध्यरात्री शेकोटीला शेकत बसलेल्या तरुणाला टोळक्यानं लाकडी दांडक्यानं मारहाण केली आहे. तो पळून गेला असताना त्याचा पाठलाग करून घराबाहेर ठेवलेल्या भांड्यांची नासधूस करण्याचा प्रकार बुधवारी पहाटे घडला. याबाबत करण आगलावे यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी आफ्रिदी शेख, सुफियान शेख, शहादाब शेख, अबू शेख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल शेंडगे, गणेश खानविलकर हे लोहिया नगर येथे शेकोटी करून बसले होते. फिर्यादी करण आगलावे हे मध्यरात्री 12:30 वाजता शेकोटीच्या येथे येऊन गप्पा मारू लागले. त्यावेळी आफ्रिदी उर्फ बुड्ढा शेख हा त्यांच्याकडे आला. शिवीगाळ करून तो मारहाण करू लागला. तेव्हा करण आणि इतर सर्व गल्लीमध्ये घुसले. त्यांच्या मागोमाग टोळके आले. त्यांनी लाकडी दांडके घेऊन फिर्यादी यांना मारहाण करू लागले. तेव्हा ते राहुल शेंडगे यांच्या घराजवळ लपून बसले. त्यावेळी सर्वजण शेंडगे यांच्या घरासमोर येऊन राहुल कोठे आहे अशी विचारणा करत घराबाहेर ठेवलेल्या भांड्यांची नासधूस केली. त्यानंतर ते शिवीगाळ करत तेथून निघून गेले. पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण अधिक तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.